खासियत म्हणजे हे नऊ एकरमध्ये पसरलेलं आहे. हे बांधण्यासाठी टोटल बारा वर्ष लागले आणि एकशे सत्तर करोड रुपयाचा खर्च आला. आणि शिवाय हे महाराष्ट्रामधलं पहिलं मंदिर आहे जे सर्वात मोठं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. ते पन्नास हजार एक रुपयापर्यंत. आणि सुगंध पण मस्त वेगळाच दरवळतोय.
हरे कृष्णा.
हरे कृष्ण.
प्रसन्न, शांत, मस्त वाटलं येऊन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत नवी मुंबईमधील kharghar येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण Iskcon Templeला भेट देणार आहोत, जे आता नुकतंच म्हणजे नवीनच सुरू झालेलं आहे आणि ज्याचं लोकार्पण केलेलं आहे भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी, म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला. हे जे iskcon temple आहे आशियामधलं दुसऱ्या क्रमांकाचं मंदिर आहे जे सर्वात मोठं आहे. या नवी मुंबईमधल्या Iskcon Templeची खासियत म्हणजे हे नऊ एकरमध्ये पसरलेलं आहे. हे बांधण्यासाठी टोटल बारा वर्ष लागले आणि एकशे सत्तर करोड रुपयाचा खर्च आला. आणि शिवाय हे महाराष्ट्रामधलं पहिलं मंदिर आहे जे सर्वात मोठं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण भेट दिली आणि जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे टायमिंग काय आहे, बुकिंग कशा प्रकारे असते, दर्शन कसं घेतलं जाते आणि इकडे खाण्याची पद्धत वगैरे आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत iskcon temple जवळ, नवी मुंबईचं iskcon temple, ज्याचं नाव आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर. आणि हा जो एरिया आहे तो kharghar मधला सेंट्रल पार्कचा एरिया आहे पूर्ण हा. आणि या हायवेलाच हे मंदिर आहे. इथून kharghar स्टेशन आहे ना, ते बरोबर साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
आणि इकडे बस पंचेचाळीस नंबर आणि चौपन्न नंबर बस येते, तर तुम्ही तिकडे उतरू शकता. आणि रिक्षाने आलात तर शेअरिंगने वीस रुपये पर पर्सन घेतात आणि मीटरने आलात तर साठ रुपये होतात.
हा, आणि नुकतंच त्याचं लोकार्पण झालं, त्याच्यामुळे भरपूर सारी गर्दी आहे.
आणि आज आज खूपच गर्दी दिसते.
हा, खूप गर्दी आहे. बघूया आतमध्ये कसं काय आहे ते. चला. तर इथे आम्ही हे आता लाडू घेतलेले आहेत, ते आमच्यासाठी नाही. इथे गोमाता आहे, मस्त वासरू आहे. भूक लागली भरपूर. हरे कृष्णा. तर बघा, आता आपण गेट नंबर तीन नी आतमध्ये प्रवेश करतोय आणि गेटमधून आल्या आल्या लगेच डाव्या बाजूला इथे ह्या चप्पल स्टँड आहे, फ्री आहे. तिकडे आतमध्ये चप्पल ठेवून आपण टोकन घ्यायचं. जर आपण टोकन हरवलं तर शंभर रुपये त्याचा चार्ज आहे. तर इथे Iskcon Templeच्या बाहेरच्या जागेवरती पूर्ण मेन रोडवरती तुम्ही पार्किंग करू शकतात, म्हणजे फोर व्हीलर आणि टू व्हीलर, कारण iskcon temple तर्फे पार्किंगचं अजून नियोजनाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तर तुम्ही इथे बाहेर पार्किंग नक्की करू शकतात. इथे आपण बघू शकतो, इथे जेंट्स आणि लेडीजसाठी या ठिकाणी वॉशरूम आहे. त्याच्याच बाजूला मगाशी दाखवला तो चप्पल स्टँड आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे आतमध्ये जायचं आहे. तर हे बघा, सध्या या ठिकाणी एवढ्या प्रकारच्या होतात, ज्याची किंमत आहे अडीच हजार रुपयापासून ते पन्नास हजार एक रुपयापर्यंत. तर इथे चप्पल स्टँडच्या नंतर लगेचच या ठिकाणी हे कॅन्टीन आहे प्रसादम म्हणून. आपण इथे नंतर येऊया, पहिला जाऊया आतमध्ये. तर इथे पहिला आपल्याला पाय धुवायचे आहेत, नंतर आत जायचं.
तर आता आपण या मंदिराच्या विभागामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप सुंदर वाटते आतमध्ये जाताना, शांतता पण आहे आणि सुगंध पण मस्त वेगळाच दरवळतोय. तर अशा प्रकारे आपण आता पोहोचलो आहोत नवी मुंबईच्या इस्कॉन जवळ आणि तुम्हाला आता समोर त्याचं दर्शन होते. बघा, भव्य आणि दिव्य असं आहे iskcon temple नवी मुंबईचं. खूप मोठं आहे आणि जबरदस्त वाटते.
असं वाटतं कुठे आलोय आपण, असं वेगळ्याच ठिकाणी.
हा हा खरंच असं जाणवते. आणि इकडली स्वच्छता आणि जे डिझाईन केलं ना ते एकदम भारी वाटते.
आणि आजूबाजूचा पण परिसर बघता चारी बाजूने डोंगर वगैरे छान वाटतंय ना.
आता तुम्हाला हा इथे बघा, इथे या बाजूला सर्व डोंगर रांग आहेत या ठिकाणी आणि या लाइटिंग वगैरे एकदम मस्त केलेलं आहे. आणि इथे इकडे आजूबाजूला सगळे बगीचा वगैरे आहेत. समोर हे मंदिर आहे, त्याच्या दोन्ही बाजूला तिथे इस्कॉनचे सर्व इमारती आहेत, ते काय आहे ते आपण नंतर बघूया. याच्या या बाजूला इथे जर बघायला गेलं तर इथे सर्व हे कारंजे वगैरे आहेत आणि ह्याचा लाइटिंगवरचा शो वगैरे हा संध्याकाळी असतो असे म्हणाले. इथे बघा आतमध्ये पण कारंजे आहेत आणि हा खूप सुंदर वाटते इथे पण आहे.
मस्त वाटतं रे.
आणि ते या बाजूला पण हा असा बगीचा आहे, मस्त बगीचा पण खूप छान वाटतो. इथे या बाजूला मागच्या बाजूला सांगायचं म्हणजे इथे हे मोठं सभा मंडप आहे, जे तीन दिवसापूर्वी जे पंतप्रधान या ठिकाणी आले होते तो त्यांचा कार्यक्रम इकडे होता.
छान आहेत गार्डन.
हा मेन एंट्रन्स आहे आणि लवकरच हा इस्कॉनचा समोरचा दरवाजा पण सुरू होणार आहे, कारण दोन दरवाजे याला आहेत. आता इथे मस्त सर्व फोटो वगैरे काढतायत त्या ठिकाणी, सर्व हरे कृष्णाचं सर्व गजर चालू आहे आणि आपणही आता चाललो आहे दर्शनासाठी. चला, ॲक्च्युली लाइटिंग वगैरे आहेत ना एकदम मस्त केलेलं आहे.
मस्त म्हणजे हे छान पोल मस्त लावली आहेत.
हा म्हणजे डिझाईन आहे ना जबरदस्त केलं आहे, उगाच बारा वर्ष लागले नाही आहेत. <laughs>
<laughs> आणि गार्डन मेन ना खूप छान वाटतंय.
हा आणि हे बघ अजून एक जाणवलं, या ज्या बिल्डिंग मध्ये राहणारे लोक आहेत ना, हा सकाळ झाल्यावर ते जेव्हा बाल्कनीमध्ये येणार ना, हा इकडला नजारा एक नंबर आहे.
एक नंबर, त्यांना एक नंबर व्ह्यू भेटणार आहे.
इकडे मंदिर आणि समोरच्या बाजूला डोंगर आणि हिरवागार असा परिसर.
आणि आज खूप गर्दी दिसते, म्हणजे खूप लोक आली आहेत आज.
हा चला.
युट्यूबर आहात ना? मी तुमचा इथला बघितलेला जेसीबीचा गणपतीचा.
हा
जीएसबी हा हा
जीएसबीचा जीएसबीचा हा तुम्ही दर्शनासाठी आलात?
जीएसबीचा, सॉरी. हो.
अच्छा, कसं वाटलं? मस्त.
मस्त, एकदम छान.
आणि तुम्ही आलात कुठून?
मी ठाण्याहून आले.
अच्छा, ठाण्यावर ना.
हा.
हा, आणि फर्स्ट टाइमच असेल कारण नुकतंच सुरू झालेलं आहे.
नक्की नक्कीच फर्स्ट आले.
ठीक आहे ठीक आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव पाटील आहे, कविता पाटील.
अच्छा, कविता पाटील ताई इथे आपल्याला भेटले होते आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये. Thank you.
Hare Krishna.
Hare Krishna. तर चला आता आपण जात आहोत मंदिरामध्ये आणि आपण समोर बघू शकतो गर्दी वगैरे भरपूर आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे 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 राम. आणि बघा सफाई कर्मचारी वगैरे या ठिकाणी कंटिन्यू असे कामं करतायत, ज्यांच्यामुळे ते सर्व मेंटेन राहते. आणि जसं जसं आपण जवळ जातो ना तसं तसं मंदिराचा नजारा ना एक नंबर वाटतोय. खरंच सांगतो, म्हणजे ते बोल हे म्हणाले की महाराष्ट्रामधलं एक नंबरचं मंदिर आहे आणि आहे तसं, म्हणजे जागा पण तशी ॲक्च्युली जागा मोठी आहे त्याच्यामुळे ते तसं मेंटेन करू शकले.
हो, खूप मस्त आहे पण एकदम प्रसन्न वाटतं आले आले.
हा तर या ठिकाणी बघा, इथे नोंद केलेली आहे Shri Narendra Damodar Das Modi honourable prime minister पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला त्यांच्यातर्फे याचं उद्घाटन झालेलं आहे. चला, खूप सुंदर वाटतंय इथे वरती जाताना पण साईडला सर्व हत्ती वगैरे एकदम मस्त आहे आणि वरून तुम्हाला एक असा पटकन असा नजारा दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे इथून बॅक साईडने दिसते, मस्त.
इथे पण असं कुंडासारखंच आहे.
हा, छान वाटते, खूप छान.
छान.
मेंटेन मस्त ठेवलं पाहिजे फक्त बस. काय काम केलं यार, संगमरवरीवरती एकदम कोरीव काम आहे. जसं जसं आपण जवळ जातोय ना तसं तसं आपलं उत्सुकता जास्त वाढत चाललेली आहे. आता आपण मुख्य मंदिरामध्ये आलो. या ठिकाणी खूप मस्त वातावरण आहे आणि भक्तांची गर्दी पण आहे. समोर आपण बघू शकतो की ते श्रीकृष्णाचं रूप खूप सुंदर असं रूप आहे आणि श्रीकृष्ण राधाकृष्ण दोघांना सजवलं पण मस्त. मूर्ती खूप सुंदर आहे आणि वरचा गाभारा जो घुमट तो पण जबरदस्त वाटतोय. चला आपण जाऊया दर्शन घ्यायला. आणि इथे प्रार्थना करण्यासाठी खूप मोठी अशी जागा पण आहे. तर इथे आपण आता या मंदिराला प्रदक्षिणा मारतोय. मंदिराला प्रदक्षिणा मारता मारता थ्री डी मध्ये सर्व स्टोरी या ठिकाणी दाखवलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो वासुदेवाने जेव्हा भगवान कृष्णाला वृंदावनमधून जेव्हा कॅरी केलं होतं तेव्हाची ही स्टोरी आहे. म्हणजे प्रत्येक असं काही नाही काय दाखवलेलं आहे आतमध्ये ते थ्री डी स्वरूपामध्ये.
पुतना ते वगैरे हे कर.
हा, या ठिकाणी पण आपण बघू शकतो रामाचा नेमिंग सेरेमनी होता या ठिकाणी. मस्त, खूप छान वाटलं आणि खरंच काहीतरी वेगळं वाटलं.
सर्व कृष्णाची स्टोरी पूर्ण सांगितली.
हा, राम आणि कृष्ण. हे बघ शूर्पणखा, ह्याच्यामुळे पूर्ण रामायण घडलं होतं. हे का वृंदावन.
तेव्हा तिकडे माखन चोरताना आहे. हे बघा सीतेची भेट. हे बघा राम सेतू, जय श्रीराम. आणि इथे हे युद्ध खूप सुंदर. आणि पुन्हा आपण या मंदिराच्या आवारामध्ये आलेलो आहे.
आता तुमचे
अरे thank you thank you. तुमचं नाव काय?
प्राजक्ता मगर.
ओके, प्राजक्ता ताई इकडे आपल्याला भेटला. तुमचं?
दीपिका.
ओके, दीपिका ताई. अं, कसं वाटलं तुम्हाला मंदिर?
छान, खूप मस्त.
हां, म्हणजे मला ॲक्च्युली येऊन अं, दहा पंधरा मिनिट मीराडवरनं आलात.
मीरा रोड वरून आलोय पाहायला.
हां, म्हणजे बघ खरंच बघण्यासारखं आहे आणि असं वाटतं की तू निघूच नाही. <laughs> ठीक आहे, thank you thank you.
तुमचे ब्लॉग पण छान. Specially तुमचा टाटाचा व्हिडिओ.
टाटाचा, हा ते कसं शेवटी गरजू लोकांना पण शेवटी ती गरज आहे. जय होलमुखेवाला, जय होलमुखे. हा ठीक आहे ठीक आहे, चालेल. Thank you, भेटून मस्त वाटलं. चला thank you, चला बाय बाय. हरे कृष्णा. <laughs> हे बघा, हे दादा पण इकडे आपल्याला भेटले. तुम्ही पण मीरा रोडवरनं आहेत काय? तुम्ही मालाडवरनं आलेत. हा, मी पण ॲक्च्युअली दो, दोन दिवसापूर्वी. अच्छा, नातेवाईक तुम्ही एकत्र आला. कसं वाटलं मंदिर? खूप छान आहे. <laughs> ठीक आहे, चला thank you. चला thank you.
मंदिराचा जो सभामंडप आहे ना तो खरंच अप्रतिम आहे आणि ह्याचं जे कोरीव काम आहे ना केलेलं, खरंच बघण्यासारखं सुरेख आहे. खूप छान वाटतं आणि एक प्रसन्न शांत मस्त वाटलं येऊन.
हां हां, आणि आपल्या फॅमिली बरोबर पण खूप जण भेटले.
हा किती भेटले आज.
हां, चला, आणि आता आपल्याला जायचं आहे त्या बाजूला तिकडे बाहेर. चल. तर आता आपण या मंदिराच्या आवारामधनं बाहेर पडतोय, पण या ठिकाणी बाहेर आल्यावरती खूप सारे मंदिर आहेत ज्यांच्यामध्ये आपण भरपूर देवांचं दर्शन घेऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांतता आणि आजूबाजूचं सर्व निसर्ग जबरदस्त वाटतं. हे जी मंदिरं जी उभारली आहेत ना भाई, एक नंबर वाटतात. हां, म्हणजे पण शांतता, हिरवगार गवत, आजूबाजूचा निसर्ग पण तेवढाच, म्हणजे तिकडे डोंगर वगैरे आणि खारघरसारख्या एरियामध्ये या ठिकाणी शांतता आहे.
आजूबाजूचं पण
मस्त वाटलं एकदम. तर इथे मंदिराच्या खालच्या बाजूला इथे सर्व बोर्ड लावलेले आहे, जिथे काय काय आहे ते सांगित सांगितलेलं आहे. म्हणजे ते गोविंद रेस्टॉरंट आहे. गोविंद रेस्टॉरंट म्हणजे हा, आणि गोविंद रेस्टॉरंटच्या जुहूच्या इस्कॉनच्या आपण व्हिडिओ केली होती, ज्या ठिकाणी अनलिमिटेड जेवण मिळते. हे साडेसातशे रुपयेमध्ये व्हेज असते, सात्विक जेवण. दुसरं सांगितलं आहे ते म्हणजे हेल्थी वेल्थी वाईज, म्हणजे सगळं आरोग्याचं काही ना काही आहे त्या ठिकाणी. नंतर त्याच्यानंतर आयुर्वेदिक हिलिंग सेंटर आहे, त्याच्यानंतर आनंद वृंदावन हॉल आहे आणि त्याच्यानंतर गिफ्ट शॉप या ठिकाणी आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा नक्की भेट देऊ शकता. चला आता आपण जाऊया खाली.
तर इकडे हा इस्कॉनचा म्युझियम सुद्धा आहे, पण तो अजून सुरू झालेला नाही आहे. Glory of Maharashtra by Hinduja Foundation. चला.
आता आमचं मस्तपैकी दर्शन झालंय. तर या मंदिराचं टायमिंग आहे सकाळी साडेचार ते दुपारी एक पर्यंत आणि दुपारी साडेचार ते रात्री नऊ पर्यंत. मध्ये एक ते साडेचार पर्यंत मंदिर बंद असतं. आणि तुम्हाला यायचं असेल तर संध्याकाळी किंवा सकाळीच या, दुपारी नको, कारण हे ओपन एरिया आहे ना, त्यामुळे गरमीचा त्रास होईल थोडा.
हां, ॲक्च्युली सकाळी आणि संध्याकाळी मस्त वाटेल इकडे, कारण काय माहिती ओपन एरिया आहे.
छान वाटतं, ओपन मस्त वाटतं,
सकाळी सनराईज आणि संध्याकाळी सनसेट.
खूप मस्त.
हां, तर या ठिकाणी बघा, इथे आपण बघू शकतो सर्व पूजेचे साहित्य आहेत. त्याच्यानंतर राम आणि कृष्णासाठी जे कपडे वगैरे लागतात सजावटीसाठी, सगळे फेटा, धोतर वगैरे हे सगळं या ठिकाणी आहे. इथे सर्व माळा, पुस्तकं, फ्रेम, मूर्त्या, भगवद्गीता सगळ्या ठिकाणी उपलब्ध आहे. चला, तर आम्ही इथे आता प्रसादम या उपहारगृहाजवळ आलेलो आहे, ज्या ठिकाणी प्रसादमची थाळी आहे अडीचशे रुपये जेवणाची, ज्याच्यामध्ये असते राईस, डाळ, दोन भाज्या, पाच पुऱ्या, पापड आणि स्वीट. आणि प्रसादम थाळीचं पार्सल पण या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तुम्ही या ठिकाणी ते घेऊ शकता. आता इथे स्नॅक्ससाठी आम्ही थांबलेलो आहे. स्नॅक्सची प्राईस इथे मला गपचूप दिसते आहे. हे बघा इथे आता तुम्हाला दिसते का माहिती नाही, पण वाचून दाखवतो. समोसा वीस रुपये, अळूवडी वीस रुपये, कचोरी पंचवीस रुपये, वडापाव पंचवीस रुपये, समोसा पंचवीस रुपये, ढोकळा पंचेचाळीस रुपये, इडली पन्नास रुपये आणि मेदूवडा पन्नास रुपये. सगळं रिजनेबल आहे, म्हणजे असं नाही की महाग. आणि इथे आता लाईन लागलेली आहे. चला, तर हे आपण आता फूडचं कुपन घेतलेलं आहे, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो आम्ही बासुंदी घेतलेली आहे पन्नास रुपये बासुंदी, इडली प्लेट आहे ती पन्नास रुपये आणि समोसा घेतला आहे तो वीस रुपये. तर इथे आता आम्ही नाश्ता आमचा आलेला या ठिकाणी इडली, बासुंदी आणि समोसा तीन घेतलेला आहे. इडलीचं आपण बघायला गेलो तर इडलीची साईज पण मोठी आहे आणि चटणी वगैरे एकदम प्रॉपर आहे. समोसाचं असं आहे की समोसाची चटणी ते लोक आतमध्ये देत नाही, बाहेर इथे काउंटरवरती चटणी ठेवलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता.
समोसा मस्त आहे पण गरम आहे. <laughs> आणि बासुंदी ना, अंगूर बासुंदी, अंगूर बासुंदी आहे ना ही?
हा घ्या घ्या. हां, इडली छान आहे, पण थोडीशी गोड वाटली मला इडली, म्हणजे कसं तिखट चटणी असते ना तर अजून मला मजा आली. साईज वगैरे एकदम क्वांटिटी मस्त आहे.
हे ओके, स्वीट ओके.
स्वीटमध्ये बासुंदीला चार पीस दिलेले आहेत. नाश्ता करायला भूक पण लागली मला, सकाळी निघताना लवकर निघालो त्याच्यामुळे नाश्ता करता मला आला नाही. तर आता आपण खाऊया, नंतर तुम्हाला मी भेटतो. तर आता आपण इकडे बाहेर एक्झिटच्या इकडे आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो इथे वेगवेगळे काउंटर आहेत, ज्या ठिकाणी आपण अन्नदानासाठी किंवा इतर काही याच्यासाठी आपण डोनेशन वगैरे इथे आपण स्व इच्छेने देऊ शकतो. चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती नवी मुंबईमध्ये नव्याने सुरू झालेल्या kharghar iskcon templeला.
खूप सुंदर, म्हणजे शब्दात सांगता येत नाही. महाराष्ट्रामधलं सर्वात पहिल्या नंबरचं मोठं मंदिर आणि आशियामधलं दुसरा नंबरचं. म्हणजे सकाळी येताना मी असा विचार केला होता की मंदिर नॉर्मल असू शकते, पण मंदिर नॉर्मल नव्हतं. मंदिरामध्ये सुविधा वगैरे अप्रतिम होत्या. तुम्हाला जर यायचं असेल तर मी आता येताना आलो होतो प्रभादेवीवरनं. प्रभादेवीवरनं जवळपास एक चाळीस किलोमीटरचं अंतर आहे, तर मला यायला एक सव्वा तास लागला. जर ट्रॅफिक असेल तर तुम्हाला तास लागू शकतो. बेटर आहे की तुम्ही ट्रेनने या. ट्रेनने आल्यानंतर तुम्ही kharghar स्टेशनला उतरू शकता. तर kharghar स्टेशनला उतरल्याच्या नंतर बी एस टीची बस आहे जी तुम्हाला दहा रुपयामध्ये या सेंट्रल पार्कच्या इकडे सोडू शकते. जर तुम्हाला बी एस टीच्या बसने यायचं नसेल, रिक्षाने यायचं असेल तर रिक्षाने पर पर्सन वीस रुपये शेअरिंगचे, आणि जर तुम्ही डायरेक्ट ऑटो केली तर त्याचे साठ रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी होऊ शकतो. मंदिराचा टाईम आहे तो सकाळी साडेचार ते दुपारी एक वाजेपर्यंत, नंतर साडेचार ते रात्री नऊ वाजेपर्यंत. दुपारी मंदिरे बंद असते. तुम्ही जर आलात तर दुपार एक बारा एकच्या दरम्यान येऊ नका, कारण मंदिराचा पूर्ण एरिया तो ओपन आहे, त्याच्यामुळे मे बी तुम्हाला उन्हाने त्रास होऊ शकतो आणि त्या त्रासामुळे तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही या ठिकाणी फिरू पण शकत नाही.
खूप हा
मंदिराचं सभामंडप अप्रतिम, ज्या बांधकामाला बारा वर्ष लागली ते बारा वर्षानंतर जे चीज झाल्यानंतर आपलं जे बघण्याचं सुख असते ना ते जबरदस्त होतं. म्हणजे आतमध्ये कसं ते प्रदक्षिणा मारताना वगैरे श्रीकृष्णाच्या आणि श्रीरामाच्या वेगवेगळ्या स्टोरी म्हणजे एकाच ते थ्री डी मूर्तीमधून सर्व दाखवण्यात आलेलं आहे.
पूर्ण कथा. हा
खूप मस्त होतं, दर्शन पण छान होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला आवडलं ते म्हणजे या ठिकाणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाव होती.
हा ते कदाचित हा नवीन आहे म्हणून असेल,
कारण कसं हां असू शकते, कारण पण कसं शेवटी आहे ते महत्त्वाचं आहे, कारण दाखवणं आपलं काम होतं. तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तिकडे आल्यावर तुम्ही काही कचरा वगैरे करू नका. आतमध्ये खाण्यापिण्याची सोयी आतमध्ये खाण्यापिण्याची सुविधा आहेत आणि कचरापेटी पण आहे.
पण परिसर खूप सुंदर आहे.
तुम्ही जर काही खाल्लं पिलं तर त्या कचरापेटीवर टाका. पाण्याची, वॉशरूमची, पार्किंगची सगळी सुविधा आहे.
सर्व
पार्किंगची मे बी पुढे अजून त्यांना गरज लागेल. आतमध्ये भरपूर सारखे सारे असे डिपार्टमेंट आहेत ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. म्हणजे गोविंद रेस्टॉरंट असेल, पार्किंगचं असेल, वेगवेगळे हॉल असेल, म्युझियम असेल, खूप साऱ्या.
म्युझियम.
पण आलो ते मला मस्त वाटलं आणि मी तुम्हाला नक्कीच रिकमेंड करतो की तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. तर आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.